नमस्कार, मी कल्पना गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. अचानक गावाला गेली काल, म्हणजे आता हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला लेट येतो आहे, कारण का मी आहे ना टाकला नाही, वेळ भेटला नाही म्हणून. आणि ना गावाला जायचं कारण म्हणजे तसं आहे ना, महिन्याला मी गावाला जातच असते. एक महिना झाला का किंवा महिना व्हायच्या आधीच मी गावाला जात असते. कसं गावचं तुम्हाला भरपूर व्हिडिओमधून मी सांगितलेलं आहे की माझी गावाला शेतीचं पण आहे, कोंबड्यांची पोल्ट्री वगैरे सगळंच बघायला लागतं आम्हाला. गावाला गेल्यानंतर खतं आणायचे, मोटरी वगैरे भरून आणायच्या, जळतात वगैरे, ते खूप सारे कामं असतात. आम्ही गावाला गेल्यानंतर आम्हाला वेळच भेटत नाही. मला तरी थोडाफार वेळ भेटतो, पण मिस्टरांना तर अजिबात वेळ भेटत नाही. ते खूपच बिझी असतात गावाला गेल्यानंतर. जाणारच होतं तसं आम्ही ना दोन चार आठ दिवसांनी जाणारच होतं गावाला, पण त्याच्या आधीच आम्हाला आहे ना गावावरून आहे ना आमच्या घरून फोन आला. माझ्या सासूची तब्येत जास्तच बिघडलेली होती. माझ्या म्हणजे जेवण वगैरे पण जात नव्हतं, काही नव्हतं. आणि आत्या आहे ना आता म्हणजे वय पण भरपूर झालं आहे त्यांचं, ऐंशी पंच्याऐंशी वय पूर्ण झालं आहे त्यांचं. त्याच्यामुळे ना त्या कसं त्यांना असं वाटतं की नाही हे लांब आहे म्हणून, आणि पहिल्यांदा मग ते आमचीच गवस करत असतात. आणि कसं सगळ्यात लहान सून मुलं असले म्हणजे त्यांचं थोडंसं वेगळंच असतं, म्हणजे आईला वेगळंच असतं लहान मुलाचं कौतुक वगैरे काही गोष्टी वगैरे. तर त्याच्यामुळे ना आत्या आहे ना खूप म्हणजे खूप काळजी करतात माझ्या मिस्टरांची, कारण का माझ्या सासूला मुलगी वगैरे नाही आहे. त्याच्यामुळे मग आहे ना आम्ही पण आहे ना आत्यांसाठी ना महिन्याला जातच असतो, खास त्यांच्यासाठी भेटण्यासाठी. आणि त्यांना तर काय लागतं, आपण जर गावाला गेलं ना तर कसं असतं माहिती का, त्यांना काही घेऊन गेलं नाही तरी चालतं, पण अगदी त्यांच्याजवळ आपण बसायचं, उठायचं, बोलायचं, त्यांच्यासोबत वेळ घालवला ना तरी त्यांना बरं वाटतं. तसंच माझ्या सासूला पण तसंच वाटतं की यांनी यावा, माझ्याजवळ बसावा वगैरे, सगळ्या गोष्टी बोलावा, शेअर करावा वगैरे, सगळं बोलत बसतात मग माझ्या सासूबाई. पण मग कसं आपली पण इकडे आता आपण पण आपण पोट भरण्यासाठी आलेलो असतो. आता शहरगावामध्ये राहणं म्हणजे किंवा मग इकडे कसं आपण त्यांना असं वाटतं का ते जास्तच लांब आहे, पण आता हे नाशिक आणि मुंबई एवढं पण लांब नाही, तरी पण माझ्या सासूला असं वाटतं का ते खूप लांब आहे म्हणून त्यांना लवकर बोलून घ्या, फोन करून घ्या, असं सांगत सांगत असतं माझ्या सासूबाई. आणि त्याच्यामुळं मग आम्हाला पण आहे ना आत्यांची खूप काळजी वाटते. आणि पहिल्यापासून आहे ना म्हणजे माझ्या सासूने माझ्यासाठी पण म्हणजे मग खूप जीव लावला आहे बरं का. म्हणजे आमचं कधीच आहे ना असं सासू सुनाचं आहे तर तीस वर्ष झाली कधी कधीच काही झालं नाही. त्याच्यामुळे ना आमच्या आत्या आहे ना खरंच खूप म्हणजे खूप चांगल्या आहे माझ्या सासूबाई. आणि मग त्याच्यासाठी ना जायलाच लागतं, मग महिना पण होत नाही, त्याच्यामुळं आम्ही लगेचच जातो. आणि चला मग रात्री जायला खूपच उशीर झाला. आम्ही घरूनच इकडून कल्याणवरून आहे ना तीन वाजता निघालो. घरून फोन आल्यानंतर लगेचच आम्ही पण निघालो. आत्यांना जेवण वगैरे जात नव्हतं, तसं सलाईन इंजेक्शन वगैरे चालूच होते त्यांना. मग असं भीती वाटते, लगेचच आम्ही निघतो. मग आम्ही ना मग ना रात्री जायला अकरा साडे अकरा वाजले. जाता जाता आहे ना आम्हाला थोडंसं नाशिकमध्ये पण आहे ना माझ्या मामसासूचं ऑपरेशन झालं, तिथे पण जायचंच होतं आम्हाला.
आणि मग आम्ही ना लगेचच मग गेलो. आणि इथे बघू शकता, चला आता सकाळी पाच वाजलेले आहे. मला नेहमीप्रमाणे पाच वाजता पावणे पाचला जागाच येऊन जाते. आता सकाळचं अजून अंधारच आहे, तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. आता नेहमी माझ्याकडे छोटे मुलं झोपलेले असतात, पण त्यांना माहीतच नाही हे मी आली म्हणून गावाला, कारण का मला जायला अकरा साडे अकरा वाजले. हे हॉलमधलं आहे बघू शकता, नाही तर पूर्ण माझा हॉल भरलेलाच असतो मुलांनी. आता दुसऱ्या दिवशी दोन दिवस माझ्याकडेच ते मुलं राहणार आहे झोपायला, तुम्हाला पुढे तर दिसेलच. चला आता इथे ना किचनमध्ये ना पहिले सर्वात पहिले पाणी वगैरे गरम करायला ठेवलं, कारण का लाईट जर गेली तर मग मला आहे ना जुन्या घरी माझ्या तिकडेच मला आंघोळीला जायला लागतं. पण मग आता आहे ना लाईट राहते, मग मी लवकरच थोडंसं उठते आणि बकेटमध्ये हीटर वगैरे टाकून देते. म्हणजे मग कसं आंघोळ वगैरे करण्यासाठी पाणी पण गरम होऊन जातं, म्हणजे मी गॅसवरती वगैरे ठेवत नाही मग. आणि चला आता म्हटलं पाणी गरम होते तोपर्यंत सगळं झाडझूड करून घेते आता इथे. आणि चला आता इथे बघा दरवाजा पण उघडते, तुम्हाला दाखवते, पण बाहेर खूपच अंधार आहे. आता नेहमीप्रमाणे मला जागाच येते बरं का, गावाला गेल्यानंतरही मला ती खूपच चांगली सवय. मला अंधारामध्येच मी नेहमी उठलेले असते, कधीच मला असं की जास्त उजेड पडला किंवा प्रकाश पडला, दिवस निघाला याच्या नंतर मी उठली, पण असं कधीच होत नाही. मला ती खूप सवयच आहे पहिल्यापासूनच, मी लवकरच उठत असते गावाला पण आणि जागाच येऊन जाते. चला आता सगळं घर सर्वात पहिले झाडझूड करून घेते, बाहेरचं अंगणही झाडून घेते बघू शकता. आणि घरच्यांना पण आहे ना काही काहींना तर माहीतच नव्हतं हे आले म्हणून, काही झोपूनच गेलेले होते. आणि नंतर त्यांनी पाच वाजता मी इथे झाडझूड करायला लागली, त्यावेळेस त्यांनी गाडी बघितली बाहेर. आणि आमच्या घरी कसं साडेचार वाजता सगळे उठलेले असतात हळूहळू, म्हणजे दूध वगैरे काढायला लागतं त्याच्यामुळे. आणि मग नंतर काहींनी बघितले की गाडी आलेली आहे बाहेर उभी, तर काहींना नव्हतं माहिती, काहींना माहीत होतं, काही झोपलेले होते तर त्यांना काही उठवलं वगैरे नाही. चला बाहेरचं बघू शकता सगळं मस्त असं म्हणजे अंधारच आहे अजून. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता आहे ना इथे ना नंतर मग आत्यांना सगळं मग व्यवस्थित असं आहे ना सलाईन वगैरे इंजेक्शन वगैरे दिले, गोळ्या औषधं दिले, त्यांना खाऊ पिऊ घातलं व्यवस्थित. आणि आता बाहेरच इथे ना वंब्या भाजतोय आम्ही. आता पुतण्या होत्या ना माझ्या सहा सात पुतण्या आहे, मला सगळ्या पुतण्यांना बोलून घेतलेलं आहे. बघू शकता हिला पण वणीला दिलेलं आहे, ही पण आलेली आहे, दोघं पण आले जावाई बापू आणि ही माझी पुतणी. आणि त्याच्यानंतर आहे ना ही आमची सून आहे मोठी, अनिता नाव आहे तिचं, तुम्हाला आता भरपूर व्हिडिओमधून मी सांगतच असते. आता पूजा पण आहे, पण पूजा असेल तिकडे काहीतरी करत असेल. सुना पण आमच्या खूपच चांगले आहे. आणि इकडे पण पुतणी बसलेली आहे. सगळ्याच पोरी आलेल्या होत्या पुतण्या वगैरे, आणि ते माझ्याकडेच होत्या. मग दोन दिवस झोपायला वगैरे इकडेच आंघोळीला वगैरे असतात माझ्याकडे. आम्ही फक्त मग जुन्या घरी जेवण वगैरे करायला जातो. चला आता इथे माझ्या शेतातलाच मस्त असं आहे ना गहू खाण्यासाठी आलेला आहे. म्हणजे याला हुरडा म्हणतात ना, आता ते मस्त भाजतंय बघा. माझे मिस्टर आहे आणि सून आहे, पुतणी आहे आणि बाकीच्या पुतण्या आजीजवळ बसलेले आहे. आणि कसं गावाला गेल्यानंतर असं काहीतरी असतंच खाण्यासाठी. आता मला तर अजिबात येत नाही बरं का हे भाजता वगैरे. मी कधी माझ्या आईच्या घरी पण असं कधीच भाजलं वगैरे नाही. आता मिस्टरांना पहिल्यापासून येतं, त्यांना सगळंच येतं, शेताचं वगैरे सगळं काम पण येतं, अजून पण करतच असतात ते. आता इथे गवत आणलं मस्त. हे बघा, त्यांनीच आहे ना हे हुरडा म्हणतात ना, गव्हाचा हुरडा, तो तोडून आणला मिस्टरांनी. आता इथे अनिता आणि ते मस्त भाजताय बघा. आणि गरम गरम आहे ना असं हातावर चोळायचा किंवा पोत्यावर गोळा करून चोळायचा आणि गरम गरम खायचा. गरम खायलाच त्याला मजा येते. नंतर आहे ना थोडासा तो आहे ना वातड होऊन जातो. गावाला गेल्यानंतर असं काही ना काही असतं. आणि हा दुसरीकडून काही आणलेला नाही, माझ्या शेतातलाच आहे बरं का हा गहू. आणि हरभरा पण आहे, पण हरभरा अजूनही ना खूपच छोटा आहे. बघा, घराच्याच बाजूला इथे भाजला आहे. आत्या घरामध्ये झोपलेले आहे, म्हणजे आराम करता येते त्यांना. सगळं गोळ्या औषधं वगैरे दिलेलं आहे, तर त्या झोपलेले आहे. आणि पाहुणे पण कोणी ना कोणी सारखे चालूच आहे बघण्यासाठी गावातले वगैरे. आमचे कसे नातेवाईक पण भरपूर आहे. चला, त्याच्यानंतर आहे ना संध्याकाळी ना माझे ना मावस दीर आहे ना, तर त्यांनी ना जाळं टाकलेलं होतं नदीमध्ये, धरणामध्ये. तर त्यांनी ना मासा आणून दिलेला होता. त्यांना माहीत झालं की आम्ही आलो म्हणून, आणि त्यांनी ना खूप छान असं आहे ना फ्रेश मासा आणून दिलेला होता. चला आता इथे ना सुनबाई ना आमच्या त्या मासा करायला घेतलेला आहे त्यांनी, बघू शकता. आणि चुल्यावरचा स्वयंपाक असतो बरं का शक्यतो आमचा. आता सगळ्या पुतण्या वगैरे, जावई बापू वगैरे सगळेच एक दिवस मुक्काम थांबलेले होते. आणि आता इथे ना एकदम ताजा मासा होता, तो आता इथे करायला घेतलेला आहे, बघू शकता. आणि काळ्या मसाल्याचा बनवताय. गावाकडे शक्यतो काळ्या मसाल्याचाच करत असतात असा. चला इतकंच आज आहे ना, म्हणजे गावचं इतकंच दाखवते, जास्त पण व्हिडिओ मी घेतल्या नाही, कारण का कसं वेळ पण नव्हता आणि पाहुणे वगैरे येतच होते, चहा पाणी वगैरे करायचाच होता. आत्या माझ्याच घरी होत्या तिकडं बंगल्यावर, त्याच्यामुळे मला कशाला वेळच नाही भेटला. चला आता इथे स्वयंपाक झाला, आमची पूजा आहे, बघू शकता. खूपच ही पूजा म्हणजे खूप सगळ्यांचं हँडल करते, सगळ्यांचं स्वयंपाक वगैरे. हे बघा जसं आहे तसं आम्ही गावाला राहतो, जातो, एकत्र खातो पितो आणि खरंच छान वाटतं. आता बाजूला थोडंसं दुर्लक्ष करा, कारण का शेतकऱ्याचं घर आहे. चला इथे एंड करते.